नमस्कार, Primenews मध्ये आपल्या सर्वांचे स्वागत. खासदार विशाल पाटील यांनी खासदार झालेपासून सर्व नियम सोडून सत्ता हाती आल्याने बेभान होऊन केलेल्या वक्तव्यावर माजी खासदार संजय काका पाटील यांनी जोरदार टीका करताना कुवत नसणाऱ्यांच्या हातात सत्ता आल्यावर काय होते असे म्हणत खासदार विशाल पाटील यांच्यावर जोरदार प्रहार केला. विट्यातील गोविंद नागरी सहकारी पतसंस्थेच्या उद्घाटन प्रसंगी माजी आमदार सदाशिवराव भाऊ पाटील, युवा नेते वैभव पाटील व मनमंदिरचे अशोकराव गायकवाड हे उपस्थित होते. पाहुयात काय म्हणाले ते.
या संस्थेच्या उद्घाटन प्रसंगी या कार्यक्रमासाठी खास करून उपस्थित असलेले या विधानसभा मतदारसंघाचे माजी आमदार, आमचे ज्येष्ठ मार्गदर्शक आदरणीय भाऊ, या नगरीमध्ये आणि या परिसरामध्ये ज्यांनी फायनान्शियल इन्स्टिट्यूटमध्ये अर्थकारणामध्ये ज्यांनी अतिशय चांगल्या संस्था चालवल्या ते एक ज्येष्ठ आमचे मार्गदर्शक दुसरे अशोक भाऊ, या कार्यक्रमासाठी उपस्थित असलेले आमचे तरुण सहकारी हर्षवर्धनजी देशमुख, ज्यांनी आपल्या भावना व्यक्त केल्या आताच, आमचे तरुण सहकारी वैभवदादा, या ठिकाणी उपस्थित असलेले ॲडव्होकेट विठ्ठलराव साळुंखे, या ठिकाणी उपस्थित असलेले सचिन तात्या, शंकर नाना, या ठिकाणी उपस्थित असलेले बाबुरावजी मेहत्रे, ज्यांनी आपणाला आग्रहानं बोलवलं ते या संस्थेचे चेअरमन मंगेश अण्णा, विवेकराव चोथे, निलेश आणि सर्व संचालक, उपस्थित सर्व बंधू भगिनी आणि तरुण मित्रांनो, थोडीशी गडबड अशासाठी केली की माझ्या घरचा एक कार्यक्रम आहे, माझ्या भाचीचा साखरपुडा आणि मला कोल्हापूरला जायचं आहे.
मी सांगितलं.
पण या कार्यक्रमाला आपणाला भेटावं, तुम्हाला शुभेच्छा द्याव्या आणि या कार्यक्रमाच्या निमित्तानं थोडीशी माझी भूमिका स्पष्ट करावी या उद्देशानं मी या ठिकाणी उभा आहे. मंगेशांना आपल्या भावना व्यक्त करताना अतिशय भावनावश होऊन या ठिकाणी त्यांच्या जीवनामध्ये जो काही वैभवदादांनी हात लावला, सहकार्य केलं, त्याच्यामुळं मी इथपर्यंत आलो, ही प्रांजळ कबुली मंगेशांनी या ठिकाणी आपल्या भावना व्यक्त करताना सांगितल्या. तिथं बुचडे पलूसवरून आले, पण पतसंस्थेच्या माध्यमातून काम करत असताना मंगेशांनी या ठिकाणी आपल्या भावना व्यक्त करताना इथं सांगितलं की भाऊंनी जे बाळकडू आम्हाला दिले की सहकारातल्या बँका असतील, पतसंस्था असतील, चालवताना हा विश्वस्त म्हणून आपण तिथं बसतो आणि ते विश्वस्त म्हणून बसल्यामुळे आपली जबाबदारी किती मोठी आहे हे बाळकडू भाऊ तुमच्या रूपानं या मंडळींना मिळालं. बोलताना विषय वैभवदादांनी सांगितला की तीन तीन पिढ्यांचे या घराशी त्यांचे ऋणानुबंध राहिलेले आहेत. मी अशोक भाऊंच्याकडे चहाला गेलो, येताना मला भाऊंनी सांगितलं की या Vita शहरामध्ये साहेबांच्या पासून जे संबंध काही घराण्यांचे आहेत ते जतन करण्याचं साहेबांनी जपले, भाऊंनी जपले आणि आता वैभव दादाही पुढे जपतायत. भाऊंच्या वाढदिवसा दिवशी वैभव दादांनी काही गोष्टी त्या ठिकाणी थोड्याशा सांगितल्या की माझ्यामुळे एखादा दुसरा मनुष्य कुठेतरी अंतर ठेवून राहत असेल तर मी त्या ठिकाणी जाऊन त्यांची क्षमा मागतो आणि या आपल्या सगळ्या प्रक्रियेमध्ये त्यांना बरोबर घेण्याचा प्रयत्न करतो. अलीकडच्या काळामध्ये भाऊ राजकीय जीवनामध्ये माणसांना पद आणि प्रतिष्ठा मिळाली की माणूस बेफाम होत चाललेला आहे आणि त्याला असं वाटतं की हे मी निर्माण केलंय, हे माझ्या कौशल्यानं मी मिळवलंय आणि माझ्या हिमतीमुळे मी हे केलंय. हा जो भ्रम तयार होतो त्यामुळे माणसं बेताल व्हायला लागलेली आहेत. हे दिलंय ते लोकांनी दिलंय, लोकांच्या कामासाठी दिलंय, हा विसर माणसाला पडत चाललाय. आणि त्याचं उदाहरण तुम्ही पाहिलं असेल तर आपले नवनियुक्त खासदार तुमच्या इथं भाषणाला आले आणि त्यांनी सांगितलं की माझा पाठिंबा यांना आहे आणि मी निवडून आणणार. त्याच्यानंतर 8-9 दिवसापूर्वी आमच्या तालुक्यामध्ये कार्यक्रम झाला, अजितराव घोरपडेंना त्यांनी सांगितलं. पुन्हा परवा दिवशी एक सुप्रियाताई जयंत पाटील यांचा कार्यक्रम झाला, सांगितलं की मी रोहित पाटलांना आमदार करणार.
म्हणजे एखादा इमॅच्युअर्ड मनुष्य, अपरिपक्व माणूस एखाद्या पदावर जातो आणि भ्रम होतो, त्यावेळेला असा तो भ्रमित होऊन फिरायला लागतो. आता माझ्यासारख्याला जर तुम्ही विचाराल तर एक ग्रामीण भागामध्ये म्हण आहे. म्हण काय आहे की शिकाळ्यामध्ये लोणी आहे, उडी मारून काय मोक्याला घावत नाही अविनाशराव, पण शिकाळच तुटलंय त्यामुळे लोणी घाललंय. त्यामुळं थोडस आपण भान ठेवलं पाहिजे, लोकांचं प्रतिनिधित्व करतोय आणि हे लोकांनी दिलेलं आहे. ज्या दिवशी निकाल लागला, जाती पातीच्या धर्माच्या आधारावर इलेक्शन झाली, अपयश आलं, दुसऱ्या दिवसापासून आम्ही कामाला लागलो. काम करणं आपला धर्म आहे, पण सगळ्या गोष्टी आपण समजून घेऊन ज्यावेळी काम करतो त्यावेळी माणसाला दुःख होत नाही भाऊ. हे दिलेलं लोकांनी दिले, लोकांसाठी सेवा करण्यासाठी, त्यांचं काम करण्यासाठी दिलंय. आणि हे कुणाचं तरी काल होतं, आज कुणाचं तरी आहे, उद्या कुणाकडे तरी जाणार आहे. हे समजून घेऊन ज्यावेळी माणूस काम करतो त्यावेळी त्याला दुःख होत नाही. त्याच्यासाठी प्रयत्न असला पाहिजे, पण प्रयत्नातनं आपणाला त्या कुठल्याही परिस्थितीमध्ये कुठल्याही थराला जाऊन ज्यावेळी माणूस काम करायला लागतो त्यावेळी त्यातलं सत्व निघून जातं, त्यातली सगळी मजा निघून जाते आणि मग ते माणसाला दुःखाला कारण ठरायला लागतं. अलीकडच्या काळामध्ये आपण बघतोय की या सगळ्या गोष्टी घडत असताना कुणी काय स्टेटमेंट दिलं, कुणी काय केलं, ज्याच्या त्याच्या परीनं जो तो राजकारण समाजकारण करतो. वैभव दादा, मंगेश अण्णांनी सांगितलं की शेवटचा श्वास असेपर्यंत मी तुमच्या बरोबर आहे. अशी माणसं आता थोडी राहिली आहेत. चाललेल्याच्या सोबती राहणं, जे उगवतंय त्याला नमस्कार करणं, ही थोडीशी प्रवृत्ती बळावत चाललेली आपण सगळी मंडळी पाहतोय. या सगळ्या गोष्टी आपण समाजाच्या दृष्टिकोनातून पाहिल्या तर या सगळ्या गोष्टी आपल्याला निश्चितपणानं समजून घेणं गरजेचं आहे. ह्या संस्थेच्या बाबतीमध्ये मंगेश अण्णांनी सांगितलं.